छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर आली आहे. सिडको चौकात मोठा अपघात झाल्याची माहिती आहे. एका गॅस टँकरचा इथं अपघात झाल्यानं चौकात मोठी खळबळ उडालेली आहे. एच पी कंपनीचा हा गॅस टँकर असल्याची माहिती मिळते आणि यामुळे मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाली आहे. यामुळे आजूबाजूचे जे रस्ते आहेत ते बंद ठेवण्यात आले आहेत. त्याचसोबत परिसरातले लाईट सुद्धा यामुळे बंद करण्यात आलेले आहेत. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. जवळपास पहाटे सव्वा पाचच्या सुमारास हा अपघात झाला आहे आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर गॅसची गळती झाली आहे. चालकाचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात झाला असल्याचं ची प्राथमिक माहिती आहे. टँकर हा उड्डाण पुलाच्या जी भिंत असते त्या भिंतीवर जाऊन आपटला आणि त्यानंतर इथं ही दुर्घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. यासोबतच सर्व रस्ते जे आहेत ते पोलिसांकडून बंद करण्यात आले आहेत. सोबतच अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा घटनास्थळी दाखल झाल्या आहेत आणि रेस्क्यू ऑपरेशन इथं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पहाटेपासून आणि आतापर्यंत आज दुपारपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. मात्र ही जी घटना घडली या गॅस टँकरमधून अद्याप हा जो गॅस टँकर आहे तो अठरा टन इतका हा गॅस टँकर असला होता आणि आतापर्यंत त्यातून जवळपास दोन टन गॅस जो आहे तो लीक झालेला आहे, तो त्याची गळती झाली असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे अद्याप हे रेस्क्यू ऑपरेशन सुरूच आहे. मात्र त्याला किती वेळ लागेल याची या संदर्भात कुठेतरी साशंकता आहे आणि या संदर्भात शहर पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
नगर शहरातील रामगिरी हॉटेलच्या पुढे सिडको बसस्टँडपासून जवळ असलेल्या उड्डाणपुलाच्या सुरुवातीला एक एल पी जी टँकरचा अपघात झाला आणि त्याच्यातून एल पी जी गॅसची गळती सकाळी साडेपाचपासून सुरू आहे. सदरची गळती ही अरेस्ट करण्यासाठी एच पी सी एलचे अधिकारी आणि त्यांची इमर्जन्सी रिस्पॉन्स टीम आलेली आहे. आपला emergency response command control centre उभारलेला आहे जवळच. एक सुरक्षेची सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून सुरुवातीला आम्ही <clears throat> पाचशे मीटरचा परिसर जो आहे तो इव्हॅक्युएट केला होता आणि आता <clears throat> H P C एलच्या तांत्रिक अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही एक किलोमीटरचा परिसर आहे तो इव्हॅक्युएट करून घेत आहोत. आणि याच्यामध्ये खूप पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही, मात्र सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून एक किलोमीटरचा परिसर आम्ही इव्हॅक्युएट करून घेत आहोत.
किती वेळ लागेल हे सगळं आवरायला किंवा कंट्रोल व्हायला?
ते सांगणं थोडं अवघड आहे, कारण त्यांच्या तांत्रिक अधिकाऱ्यांशी मी आताच बोललो. सकाळपासून अंदाजे अठरा टनपैकी दोन टन गॅस लिकेज झालेला आहे आत्तापर्यंत. बाकीचा गॅस जो आहे तो अजूनही आहे, त्यामुळे रिस्क त्याच्यासोबत आहेच आणि त्याच्यावर शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. रेस्क्यू एमर्जन्सी रेस्क्यू व्हेकल धुळ्यावरून निघालेला आहे आणि ते सुद्धा आता एक पाच ते दहा मिनिटात या ठिकाणी पोहोचेल.
परिस्थिती नियंत्रणात आहे पण रिस्क आहेच मोठ्या प्रमाणात.
परिस्थिती नियंत्रणात आहे, घाबरून जाण्याचं कारण नाही. पोलीस यंत्रणा सतर्क आहे. सर्व विभाग जे आहे एमर्जन्सी रिस्पॉन्सचे ते कार्यरत आहेत. स्वतः कमिशनर कॉर्पोरेशन आहेत, कलेक्टर आहेत, आम्ही स्वतः आहोत, आमचा स्टाफ आहे आणि आम्ही या ठिकाणी योग्य ते डिसिजन घेत आहोत. कारण जर गॅस लिकेज मोठ्या प्रमाणावर झाला तर इलेक्ट्रिक सर्किट्स, इलेक्ट्रॉनिक सर्किट्स हे स्पार्कचं कारण ठरू शकतात. त्यामुळं एक सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून आम्ही ते केलेलं आहे.
काही लोकांना घराच्या बाहेर वगैरे इकडल्या बाजूच्या.
या भागामध्ये एक किलोमीटरच्या परिसरामध्ये लोकांना आम्ही आपलं घर सोडून सुरक्षित स्थळी हलण्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत.
सर, शाळा असतील, मोठे कोणी आस्थापना असतील यांच्यासाठी आपण
एक किलोमीटर परिसरामध्ये जे काही असेल त्यांना सुरक्षिततेची उपाययोजना म्हणून हा प्रभाग सोडून या प्रभागापासून थोडं लांब जाण्याची आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
यासोबतच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी सुद्धा घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे आणि सकाळी सव्वा पाच वाजल्यापासूनच रेस्क्यू ऑपरेशन सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
अ, छत्रपती संभाजीनगर हा शहरामध्ये सकाळी पाच वाजून दहा मिनिट अशा या दरम्यान एच पी सी एलचे जे एल पी जी टँक आहे तर या ठिकाणी ते भरधावानी येऊन त्या ठिकाणी डिवायडरला त्या ठिकाणी टक्कर मारलेला आहे आणि त्यामुळे अ, त्या ठिकाणी गॅस लिकेज अ, त्या ठिकाणी होतो आहे. आणि सकाळीपासून अ, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या जे फायर युनिट आहे त्या ठिकाणी पा पाणी कंटिन्युअसली आता गेले पाच तासापासून कंटिन्युअसली त्या ठिकाणी पाणी मारून ते त्या ठिकाणी जो लेवल आहे गॅसची ते कमी करण्याचा त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या या अशा घटनामध्ये ज्यावेळेला अ, अशा घटना घडतात त्याच्यासाठी जे ए आर व्ही व्हेकल आहे ते रेस्पॉन्स व्हेकल आहे त्यांच्या एच पी सी एलच्या जळगावहून निघालेला आहे आणि तो कधीही अ, येऊ शकतात, अर्धा तासा लागेल. परंतु या दरम्यान अ, नागरिकांनी काळजीच्या अनुषंगाने ज्या या परिसराची एक किलोमीटर अ, जे परिग्रस्त एरियामध्ये सर्व लोकांना एव्हॅक्युएशन करण्याच्या ऑलरेडी सूचना केलेल्या आहेत. आणि मी नागरिकांना आवाहन करतो की शक्यतो या भागामध्ये अ, जोपर्यंत पुढील सूचना आम्ही देणार नाही तोपर्यंत या भागामध्ये प्रवास करू नये आणि अ, त्याला जो दुसरी रू रूट्स आहेत अ, त्या आपण अवलंबावी आणि या भागातील आपण इलेक्ट्रिसिटी आपण बंद केलेलं आहे, मोबाईल सेवाही बंद केलेला आहे. लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे की गॅस सिलेंडर वगैरे काही त्या ठिकाणी अ, पेटू नये आणि अ, विशेष करून अ, मोबाईल सेवाही या भागातील आपण अ, बंद करण्याची सूचना केलेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की आपण दिलेल्या सूचना काटेकोरपणे पालन करावा. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असेल, पोलीस विभाग असेल आणि सर्व विभाग अ, एक अ, रूपाने आम्ही त्या ठिकाणी ए आर व्ही व्हेकल आल्यावर त्यांची टेक्निकली ओपिनियन घेऊन आम्ही पुढील निर्णय घेऊ. त्याला आतापर्यंत जेवढा गॅस लिकेज झालेले आहे ते टेक्निकली ते आम्हाला ओपिनियन देणार आहे आणि त्यामुळे अ, पुढील किती तास लागेल हे अजून शक्यता सांगता येत नाही. परंतु जे काही आहे की आपल्या सर्वांची नागरिकांची आरोग्याची खबरदारी घेण्याच्या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन करतो की आपण अ, एक किलोमीटरच्या परिघस्थ जे भागामध्ये ते अ, आपण अ, एव्हॅक्युएट करण्याची आम्ही शहर बस सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि या भागामध्ये शक्यतो आपण प्रवास करू नये पुढील सूचनापर्यंत, ज्या ठिकाणी कम्प्लिटली या डिसॉल्व आम्ही करणार आहे, जेणेकरून हे जे जे अशा स्वरूपामध्ये एक शंका असते की स्फोट होईल का किंवा काय होईल का, त्याचा झिरो रिस्कवर आम्ही काम करण्याचा आम्ही सूचना आम्ही त्या संबंधित जे टेक्निकल विभाग आहे ते त्यांना सूचना केलेल्या आहे. तोपर्यंत कंटिन्युअसली पाणी मारण्याचा आणि जे पुढील खबरदारी घेण्याचा आम्ही हेल्थ डिपार्टमेंटनी सुद्धा ते सर्व ॲम्ब्युलन्सेस वगैरे तयारी ठेवलेलं आहे आणि आम्ही काळजी घेतो आणि आपण वा वेळोवेळी आम्ही तुम्हाला सूचना करू. परंतु आता सध्या एवढंच सूचना आहे की या एक किलोमीटर परिघस्थ क्षेत्रामध्ये जे फक्त ज्या ठिकाणी काम करणारे जे आहेत आग सेवाचे विभागाचे कर्मचारी आणि पाणी भरणारे जे कर्मचारी, तेवढं सोडून दुसरे कोणीही या भागामध्ये येऊ नये अशी मी विनंती करतो.